गणपती बाप्पाला दुर्वांचा हार. एक दोन तीन चार, गणपती बाप्पाला दुर्वांचा हार, गणपती बाप्पाला दुर्वांचा हार. चांदीच्या बाळाचा जय जयकार. बसविले देवा बसविले.
आमच्या हे श्रीमाळी ब्राम्हण गणेश मंडळ व महादेव ग्रुप हे आमचं एकसष्टावं वर्ष आहे. या पहिले आमचे वडील वगैरे हे सगळे करायचे, आता हे आमच्या हातात दिलेलं आहे यांनी. तर यांनी जे देखावे केले, हे घटोत्कच वगैरे यांनी वेगवेगळे डेकोरेशन केले. यावर्षी आम्ही एक उत्सुकता होती मुलांना म्हणून आम्ही नॅचरल थीम केलेलं आहे जंगलासारखं. तर हे आम्ही सगळं शेतीमध्ये जे गहू वगैरे टाकता, वाल टाकता, ते सगळे म्हणजे आम्ही नॅचरल देखावे केलेले आहे. तरीच आमची ही इच्छा आहे का भाऊ सगळ्यांनी लोकांनी झाडे वाचवावे, झाडे लावावे, जास्तीत जास्त हे पर्यावरण वाचवावं, त्यासाठी आम्ही हा देखावा केला.
गजानन गणेश.